राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री सर्वांचे लाडके अजितदादा पवार यांनी अशी माहिती दिली आहे की योजना ही पाच वर्षे चालू द्यायची आहे, पण ही योजना जर चालू द्यायची असेल तर खरंच ज्या महिला गरजू आहेत अशाच महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे. अन्यथा ज्या महिला या योजनेत या निकषात बसत नसतील अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, अशी माहिती अजितदादा पवार यांनी एका पत्रकाराला दिली आहे. आणि ते काय म्हणालेत पुढे याविषयी सविस्तर माहिती वाचून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मी नेहमीच थोडक्या शब्दात सविस्तर माहिती सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही माहिती पेपरला छापून आली आहे, त्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेत आता फक्त गरीब महिलांनाच लाभ देणार आहे. लाडकी बहीण योजनेत आता गरीब महिलांनाच लाभ देणार असल्याची माहिती आहे. योजनेत सुधारणा करणार अशी माहिती अजितदादा पवार यांनी दिली आहे. आणि ज्या महिलांना या योजनेची गरज संपली असेल, ज्या या ज्या महिलांना या योजनेची गरज नसेल अशा महिलांसाठी ही योजना बंद करणार आहे. फक्त गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळत राहणार आहे यापुढे आता. तर राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब महिलांसाठी चालू केली होती, फक्त गरीब महिलांसाठी आहे. त्या दृष्टीने या योजनेत दुरुस्ती करावी लागेल. पाहून घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, अजितदादा पवार राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी ही माहिती दिली आहे की लाडकी बहीण योजनेत काहीतरी दुरुस्ती करावी लागेल. योजनेतील लाभार्थ्यांना निवडणुकीवेळी दिलेले पैसे काही परत घेतले जाणार नाही, पण ज्या महिला अपात्र होतील त्यांच्यापासून काही पैसे वापस घेतल्या जाणार नाही, अशी माहिती राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सोमवारी विधानसभेत जाहीर केले होते. तर आता निश्चित झाला आहे की ज्या महिला पात्र असतील अशाच महिलांना योजनेचा लाभ होईल आणि अपात्र महिलांना वगळण्यात येईल. आणि ज्या महिला अपात्र असतील अशा महिलांना अशा महिलांकडून पैसे वसूल केला जाणार नाही, परत घेतला जाणार नाही. पण अजून काहीतरी दुरुस्ती करावी लागेल अशी माहिती दिली असल्याने अजून काहीतरी दुरुस्ती होणार आहे आणि निकष पुन्हा वाढवले जाणार आहे. राज्याच्या आणि विविध समाज घटकांच्या हिताच्या योजना बंद करणार नाही, पण गरज संपलेल्या द्विरुक्ती असलेल्या योजना राज्य सरकार बंद करेल, त्यासाठी निधी दिला जाणार नाही, अशी माहिती अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवताना त्यात दुरुस्ती करण्याची सरकारची भूमिका आहे. दुरुस्ती करताना गरीब महिलांना फायदा मिळत राहतील असेही त्यांनी स्पष्ट केले. निवडणुकीच्या वेळी केलेल्या घोषणेनुसार पैसे दिले जातील, योजना गरीब महिलांसाठी, गरीब घटकातील महिलांकरिता आहे. ती केवळ आर्थिक सहाय्यासाठी न ठेव यातून महिलांचे सबलीकरण केले जाईल. या योजनेसाठी दिला गेलेला पैसा भांडवलाद्वारे वापरला जाईल आणि राज्याच्या अर्थव्यवस्था सबळ होण्यासाठी याची मदत होईल. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. अजितदादा पवार यांनी पत्रकाराला दिलेल्या मुलाखतीत बार बार एकाच गोष्टीचं पुनरावृत्ती केली आहे, ती म्हणजे दुरुस्ती करावी लागणार. तर या योजनेत दुरुस्ती करावी लागणार असं त्यांचं मत आहे आणि पुन्हा या योजनेत दुरुस्ती करून काहीतरी नवीन निकष तयार करण्याच्या प्रयत्नातनी आता राज्य सरकार लागलं आहे. या अगोदरच कमीत कमी आतापर्यंत चाळीस लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. काही महिलांकडे चारचाकी वाहन असल्याने वगळण्यात आलं आहे आणि काही महिलांना या अगोदर दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ मिळत असल्याने त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलं आहे. आता समोरचा हप्ता हा तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे, पण या अगोदर तुमचे सर्वांचे निकष आता घरी येऊन अंगणवाडी सेविका तपासणार आहे आणि तुमचे सर्व माहिती काढून तुम्ही जर त्यात पात्र असाल तरच तुम्हाला यानंतर ही योजना मिळत राहणार आहे, अन्यथा तुम्हाला यापुढचा कुठलाही हप्ता मिळणार नाही. मागे बोलताना अजितदादा पवार यांनी निकषासंदर्भात बोलताना एक, एक भाष्य केलं होतं, ते म्हणजे आता ज्या महिलांना दोनपेक्षा जास्त अपत्य असतील अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्याच्या प्रयत्नात सरकार आहे. आतापर्यंत चाळीस लाख महिलांना या योजनेतून वगळले आहे. तर आता काय नवीन निकष काय लावतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, पण तोपर्यंत आपण जुने निकष एकदा पाहून घेऊया. तर ज्या महिलांकडे चारचाकी वाहन असेल अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा याच्या समोरचा हप्ता मिळणार नाही. वीस ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातल्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पासष्ट वर्षाच्या वरच्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अनेक महिला अर्ज भरते वेळेस चौसष्ट पासष्ट वर्षाच्या होत्या, आता त्यांचं वय जर वाढलं असेल तर त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. आणि दुसरी एक आनंदाची बातमीसुद्धा आहे, ती म्हणजे ज्या महिला यावर्षी एकवीस वर्षाच्या झाल्या असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेत लाभ देण्याविषयी सरकार प्रयत्नशील आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिली होती. तर तुमच्या कुटुंबात कुणी आयकरदाता नसला पाहिजे, तुमच्या कुटुंबात कुणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्या कुटुंबात आमदार किंवा खासदार नसला पाहिजे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी जाऊन या सर्व गोष्टींची पडताळणी करणार आहे. त्यानंतरच आता पुढील टप्प्यात पुढील टप्प्यातील विभागाच्या आदेशानुसार पडताळणी होईल. सर्वप्रथम आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन पडताळणी होईल आणि त्यानुसार आणि त्यानंतर पुन्हा अजून वरच्या लेवलवर सुद्धा तपासणी होणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारने आणलेली लाडकी बहीण योजना चांगलीच चर्चेत राहिली. दरमहा महिलांना दीड हजार रुपये देणारी ही योजना बंद होणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. तुमचं आर्थिक उत्पन्नसुद्धा अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बारकाईनं पाहून घ्यायच्या आहे आणि आणि तुम्हाला बँकेत जाऊन आता यानंतर ई के वाय सी करावी लागणार आहे आणि तुम्ही जिवंत असल्याचा दाखला, तुम्ही हयात असल्याचा दाखला तुम्हाला बँकेत नेऊन द्यावा लागेल. आणि हे प्रत्येक वर्षी तुम्हाला जून जुलै महिन्यात ई के वाय सी करणे आणि आणि हयातीचे प्रमाणपत्र बँकेत नेऊन द्यावे लागेल. हे दोन कामं तुम्हाला दरवर्षी जून ते जुलै या दोन महिन्याच्या दरम्यान करायचे आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही एक महत्त्वाची गोष्ट होती म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.